नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जीवे मारण्याची धमकी देणारे पोलीस कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, मनसेचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन. अहिल्यानगर अमन शिवकुमार श्रीमल राहणार धर्माधिकारी मळा अहमदनगर यांनी पोलीस कर्मचारी अभिजित अरकल हा वारंवार जीवे मारण्याची धमकी देत असून अमन शिवकुमार श्रीमल यांनी आपल्याकडे वरील पोलीस कर्मचारी यांच्या विरोधात तक्रार केली होती. त्यावर आपण कायदेशीर कारवाई करून त्याची पोलीस खात्यांतर्गत चौकशी चालू केली आहे. याचा त्याला राग आल्यामुळे तो अमन शिवकुमार श्रीमल यांना वारंवार भेटून तू केलेली माझ्या विरोधात तक्रार मागे घे, अन्यथा तुला व तुझ्या सतरा अठरा महिन्याची मुलगी जीवे मारून टाकेल किंवा तुला खोट्या केसमध्ये अडकवून जामीन सुद्धा होऊ देणार नाही असे म्हणत धमकी देतो. तरी वरील कर्मचारी अभिजित अरकल या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मनसेच्या वतीने गजेंद्र राशीनकर अहमदनगर शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे केली. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, किरण रोकडे, संकेत व्यवहारे, प्रशांत जाधव, प्रकाश गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने <clears throat> अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक माननीय घारगे साहेब यांना भेटून आम्ही निवेदन दिले आहे की सायबर शाखेचा एक कर्मचारी अ, अर्कल अभिजित अर्कल हा श्रीमल अमन श्रीमल म्हणून जे तर त्यांना वारंवार भेटून तू जी एस पी साहेबांना तक्रार केलेली आहे ती म- त- माझ्या विरोधातली तक्रार मागे घे, अन्यथा मी तुला जिवंत मारून टाकीन अशी वारंवार त्यास धमकी देत होता. त्या संदर्भात आम्ही माननीय एस पी साहेबांना भेटून अ, रितसर असं निवेदन दिलेलं आहे. त्यावर एस पी साहेबांनी आम्हाला योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आम्हाला शब्द दिलेला आहे.
मी अमन शिवकुमार श्रीमल, राहणार धर्माधिकारी मळा अहिल्यानगर. अभिजित अर्कल हा सायबर क्राईम पोलीसमध्ये अहिल्यानगर येथे कार्यरत असून तो मला सारखे वारंवार मला आणि माझ्या मुलीला जीवे मारण्याची धमकी देत असून मला व माझ्या बायकोला घटस्फोट देण्यासाठी भाग पाडत आहे आणि त्याचप्रमाणे त्यांनी माझ्यावर दोन वेळा हल्लाही केलेला आहे. माझे सर्व मोबाईलमधील पुरावे नष्ट करत त्यांनी मला धमकी दिली, जर एस पी आवारात परत दिसलास तर मी तुझे हातपाय तोडून टाकील व तुला खोट्या गुन्ह्यात नोंदवेल. असं वारंवार त्रास होत असताना मी मनसे अध्यक्ष जे आहेत गजेंद्र भाऊ राशीनकर यांना एक पत्र अर्ज थ्रू भेटून त्यांना एक निवेदन दिलं असता तर त्यांनी माझ्या विनंतीस मान ठेवून माझे माझे जे काही माझ्यावरती जे अन्याय झालेला आहे त्याला त्यांनी साथ देऊन माझं एक त्यांनी काम केलेलं आहे. जर रक्षकच पोलीस रक्षकच जर भक्षक झालेले असतील तर सामान्य माणसांनी जगायचं कसं? यामुळे मी त्यांच्याकडे दाद मागितलेली आहे. त्याला त्यांनी माझं उत्तर देऊन त्यांनी सर स्वतः एस पी सरांना भेटलेले आहेत. त्यामुळे त्यांचं मला कार्य एकदम आवडलेलं आहे आणि यापुढे जे काही कारवाई करतील ते एस पी साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.